आजचं आपलं नियोजन म्हणजे पाटगाव फाटीवरती कसं का आज आपल्या येण्याचं या
पाटगाव फाटीला याच्यापूर्वी पण आम्ही पळालोय. आता आमचा तेज्या आणि अं, भुंगा ही गाडी आमची घरची पळते.
भुंगा
सलग आता चार ते पाच मैदान आम- आम्ही गुलालातच आहे. आज आम्ही स्वतःच्या गाडीचं नाव दिलता. आम्हाला अपेक्षा नव्हती ती गाडी आमच्यावरती फिरवेल. मोठी गाडी, नम्रात गाडी होती. पाच पाच चार चार गोंड्याला त्यांचं नाव असतो. मना मनामध्ये असा विचार होता काय होईल काय गाडीचा.
पण नक्कीच नाव त्यांचं बिनजोडलाच असतोय.
आम्हाला फक्त एवढंच पाहिजे होतं ती गाडी आमची सुतात व्हावी. पण आज खरंच आमच्या बैलांचा आमच्यावरती खूप अभिमान आहे. आज त्यांनी ती गाडी फरकात मारली. आज एवढा आनंद होतोय ना का जेवढ्या शर्ती झाल्या कधी एवढा आनंद झाला नव्हता. आज मला खूप आनंद होतोय.
मी तुमचं याच्या अगोदर आपले मसा अड्डा असं तिथं दोन शर्ती सलग आपण केल्या, पण तिथं आज एक तर तुमचा आनंद खूपच दिसतो का, कारण ती जोडी खूप टॉपची होती
शुभ्या त्याला पाणी.
मोठी गोडी आणि ती आमची बदल्याची शरद होती.
ना बदल्या शर्यत.
हा,
पण कारण आजच्या एवढीचा खरा मान तुमचा ड्रायव्हरनी पण कसरत केली,
शंभर टक्के खरंच खूप अभिनंदन करेल पंकज ड्रायव्हरचं, सोडणारे सुट्टी मेकरचं, कुणाल ड्रायव्हर, जेवढे सोबतची आमची मंडळी आहेत, जेवढे आमची सगळे पोरं आहेत, अ, जांभला आमचा ग्रुप झाला, म्हणजे जेवढी सोबत किरण मोठागाव, जयेश पाटील, आकाश राऊत, जेवढी आमची सगळी मंडळी आहेत, आज खरंच मनापासून मी त्यांचं अभिनंदन करेन आणि खरंच खूप आनंद होतोय. मला बोलायला शब्द भरपूर आहेत पण बोलू शकत नाही. खूप मनामध्ये आनंद होतो. आज बैलांनी आमची सर्वांची इज्जत ठेवली.
जे बोलत होते करून नाही दाखवणार, आज आमच्या बैला करून दाखवला. आम्हाला बोलायची गरज नाही.
कारण नक्कीच तुमचं अड्ड्यावरती प्रत्येक नाव बिनजोडलं म्हणजे घरचा साथ असायला असतो का, कारण आजकाल लोक घरचा साथ पलवीत नाही.
काय होतं या आता बैलगाडी क्षेत्रामध्ये बैल पैऱ्याला मागायचा आणि मग त्यांच्या नियोजनामध्ये पळत नाही, हे कुठं मनाला पटत नाही माझ्या. म्हणून मी माझी घरचीच गाडी पळतो. किती लोक सांगतात तेज्या कमी पडतो भुंगाला, भुंगा वाट पळतो, पण माझी घरची बैला जे होईल आपलं स्वतःचं होईल ना. दुसऱ्याच्या बैलाला नाव ठेवून किंवा आपला बैला कमी पडून आपल्या बैलाला नाव ठेवून कशाला उपयोग आहे. आता पुढे पण माझी घरचीच गाडी पळेल आणि प्रत्येक मैदानात आम्ही नाव बिंजोडला सोडू आणि शंभर टक्के. आणि जे हरलेत त्यांना पण माझ्याकडून अभिनंदन आणि त्यांना परत मैदानात आम्ही चान्स देईन. आम्ही कुठं लपून बसणार नाही, शंभर टक्के त्यांना चान्स देऊ.
आता कारण आता नाव आज तुम्ही बिनजोडला ठेवलेला, तेही नाव तुमच्यावरती फिरवला, म्हणजे ही बदले शर्यत होती तुमची. याच्या अगोदर कुठे शर्यत झाली होती तुमची?
शंभर टक्के. मला मागच्या वेळेला जेव्हा माझा नाव होता तेव्हा त्यांनी लपून बैल दिला होता आणि बोनुलीला पण आमची गाडी जमली होती, पण तिथे काहीतरी काहीतरी झाला त्याच्यामुळे ती शरद कॅन्सल झाली.
अरे बुवा, त्याला सहाशे रुपये द्यायचे होते यार गुलाल.
त्यांनी तोच मनामध्ये राग ठेवून मला असं वाटतं तर शरद नाव फिरवला. पण तुमचं पण अभिनंदन. आणि अशी काय कुठली अं, रागाची शरद नव्हती, मैत्रीपूर्णच गाडी झाली.
मैत्रीपूर्ण.
शंभर टक्के पुढं पण आम्ही मैदानात येऊन तुम्हाला चान्स देऊ, घरच्या गाडीवरती चान्स देऊ, परत एकदा चान्स देऊ. धन्यवाद.
नक्कीच आता आपण
इकडे.
थांब ना, टाप टाकू दे, थांब.
या रे तुम्ही सगळे, ए सगळे या रे.
नको राहू दे, असंच राहू दे बाई.
आता मला भुंग्याचा इतिहास माहिती आहे, पण या तेजाचा तेजा कसा तुमचा घरचा कुठून घेतला रे तुम्ही तेजा?
तेजा मी गेल्या वर्षी घेतला होता. तर तेजा अं, औरंगाबादचा होता. गेल्या वर्षी मी घेतला होता तेव्हा अं, डोळ्याच्या पाठीमध्ये त्याचा थोडा पायाला मार लागला होता आणि बैलाचा पाय तुटला होता. त्याच्यानंतर मी घाटावरती पाठवला होता. तिकडे बैल सुधारल्यानंतर मैदान गट फायनलला पण बऱ्याच वेळा मैदानाला बसलेला होता तो. आल्यानंतर जांभळ्या गावाचे माझ्या मामांच्या इथे तो असायचा. तिथे त्यांच्या नावानेच बैल आज पण माझ्याकडे बैल असली तरी त्यांचीच आहेत ना, इकडे इकडे असली तरी त्यांचीच आहेत. सर्व आमचे मित्रमंडळी त्यांच्या सहयोगाने ही बैलं पळतात. तेजा इकडे आल्यानंतर आजपर्यंत आल्यापासून एकही गाडी पडली नाही तेजाची. मला वाटलं नव्हतं आज तेजाच्या मध्ये ही गाडी होईल. ठीक आहे, भुंगा आज नंबरातलाच आहे, पण तेजाने माझ्या आज खरंच मला अपेक्षा नव्हती, त्या अपेक्षापेक्षा जास्त पळून चांगली गाडी त्यांनी मारली. खरंच आज मला तेजावरती खूप अभिमान अभिमान आहे.
अ, तुमचं नाव तर चर्चेत आहे भुंगा आणि तसा तेज्या पण तुमचं नाव करील, पण अ, भुंगा आपल्याला घाटावरती गटात काही दिसेल तरी?
शंभर टक्के येणाऱ्या आता पंधरा तारखेनंतर, आता इलेक्शनचा पिरियड आहे म्हणून चौदा पंधरा तारखेनंतर वैल्य दोन्ही पण घाटावरती जाणार आहेत.
हां.
कोरेगावचं मैदान झाल्यानंतर आमचा सम्राट आहे किसन शेठ मोराळे आणि आपला सम्राट आहे भुंगा आणि ती आमचा घरचा साथ तिकडे दुसऱ्यामध्ये पळणार आहे. यालाही दुसऱ्याचा पैरा करून तीन फेऱ्याच्या मैदानाला आता येणाऱ्या पंधरा तारखेचा जो दुसऱ्याचा मैदान असेल तिथे ही गाडी आमची पळणार, पण गाडी फोडून पळणार.
फोडून पण घरचा साज.
हां, कारण की आमची चार बैल आहेत, चारही बैलांचा वेगवेगळे पळवणार आहे. एकत्र गाडी मुंबईमध्ये हीच गाडी पळेल, पण घाटावरती आम्ही फोडून गाडी पळवणार.
जे मुंबईमध्ये आणि भुंगा आणि तेजा एकत्रच पण कोणतीही पार्टी असो.
शंभर टक्के शंभर टक्के.
तुमची काय चा इच्छा इच्छा आहे का कोणती मोठी जोडी काय करण्याची?
मोठी गोडी काय आहे, आज पूर्ण महाराष्ट्राने बघितली. ठीक आहे, अड्डा जंगल भागात होता, पण पूर्ण महाराष्ट्र यूट्यूबला बघतोय.
छोट हां.
आज सगळेजण बघतात. लोकांची म्हणजे एकला आठचा भाव मी तर पहिल्यांदा बैलगाडी क्षेत्रामध्ये बघितलाय.
हो.
तर आज म्हणजे मला मनामधून खरं सांगायला गेलं तर मला स्वतःला अपेक्षा नव्हती का माझ्या तेजावरती ही गाडी होईल, पण खरंच आमच्या यशाला आज खरंच त्यांनी गुलाल दिलाय.
ही शर्यत तरी किती म्हणजे किती गोंड्यावरती होती?
ही काहीतरी अर्ध्या अर्ध्या गोंड्यावरती होती, एकवीस का पंचवीस हजारवरती गो- शरद एक दोन बादल्या.
पंचवीस हजार एक बदली, दोन बदल्या. धन्यवाद दादा, तुम्हाला असाच सपोर्ट राहावा आणि धन.
शंभर टक्के. तुमचं पण धन्यवाद, तुम्ही वेळ काढून आले त्याच्या.